असं काय मास्तर साहेब, गधडी काय, नालायक, हरामजादी. थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझ्या बापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर. तुझं गटरात घाललं शास्त्र, तुझं मसनात गेलं ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा ग, तुझा क, तुझा ग, मारे पैजेचा घेतोय इडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समदा माज, तेव्हा येशील गुंडाळून लाज. म्हणजे चाटकत येशील कुठं? मी म्हणन काय आज इकडं कुठं? हात पसरून मागशील भीक. मी म्हणन जरा शुद्ध बोलायला शिक. उडवून हात उडवून हात सांगीन धरायला वाट, चल बाहेर मुकाट. उगा वळवळ करतोय किडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. मी दाखवतेच बघ तोरा, तू बघशील माझा तोरा. ओ हो हो, हा हा, ओ हो, hi hi, lovely beauty charming hi. सगळे धरतील मंजूचे पाय, कुत्र्यावाणी घोळवत गोंडा, समजा पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philips. Manjuben, how do you do? Come come, go hanging garden, I bachelor parlour. कोणी देतील सिल्कची साडी, कोणी देतील मोत्यांची कुडी, कोणी घालतील फुलांचा सडा. तुला शिकवीन चांगलाच धडा. मग कुठूनसा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर बसून स्वार. नजरेला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल आणि म्हणाल, राणी तुझ्यावर झालो मी फिदा, क्या सुरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस राग. मी मात्र गावठीच बोलल, मनाची गाठ हळूच खोलल, गालावरचं रंग लाजेची लाली, नजर जाईल अलगद खाली. ह्यो काय असं लोकात उगाच होईल हसं, पडतं सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव. हिऱ्याच्या कंठीला सुतेचा तोडा, गटाराच्या पाण्याला सोन्याचा गडा. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल कसं बी कर पण हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल लाजेचा मान तरी राख. तोरण बांधा आणि रांगोळ्या काढा, तोरण बांधा आणि रांगोळ्या काढा, मी या अशोक्याला शिकवीन चांगलाच धडा. मग मंजू म्हणत, महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्याच ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख सुरीनं गर्दन कापा. मास्तराला घोड्याच्या शेपटाला जोडा आणि पाटलून काढून चापकानं फोडा. महाराज म्हणत्या लय भारी, धाडून द्या रे घोडेस्वार. तुला तुला राजाचं शिपाई धरत्याल, तुला म्हणशील मंजू सोडीव मला. धरशील पाय आणि लोळशील कसा, रडशील ढसा ढसा. जा जा, तुझा हे, तुझा ओ, तुझा न, तुझा न शा, तुझं वस्कर अंगावर येणं, भोग तुझ्या कर्माची फळं, तुझ्या तुरुतुरु जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणतात ह्याची गर्दन तोडा. मी म्हणत जाऊ द्या, गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी आलो तुला शरण, मी म्हणन शरण आला वर देऊ नये मरण.
वा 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 वा. एकदा आपल्या सगळ्यांची स्टँडिंग ओवेशन झाली पाहिजे. पासष्ट वर्षाच्या या बाईने इथे इतका सुंदर हा अभिनय केलेला आहे. आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला खरंच खरंच खूप मोठा मानाचा मुजरा. Thank you so much. खरंच हे खूप अवघड आहे एवढं मोठं नाटक. Thank you, thank you so much, thank you so much.